नमस्कार. आजची गोष्ट आहे अभिनेते makrand anaspure यांची. आजवर त्यांनी नाटक, चित्रपट यातून आपलं भरभरून मनोरंजन केलं, ज्याची पावतीही प्रेक्षकांनी त्यांना दिली. पण बऱ्याचदा आपल्याला हवी असते ती घरच्यांची दाद, ज्याची मकरंद अनासपुरेही आतुरतेने वाट पाहत होते. मग ही दाद नेमकी कशी मिळाली आणि असं काय घडलं की makrand anaspure यांचे वडील अक्षरशः त्यांना मिठी मारून रडले, तेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गेली पंचवीस वर्षांहून अधिक काळ अवघ्या महाराष्ट्राला खळखळून हसवणारं एक नाव म्हणजे अभिनेते makrand anaspure. त्यांचं ग्रामीण ढंगातलं मिश्किल बोलणं, हजरजबाबीपणा आणि विनोद साधण्याची कला यामुळे ते सर्वांचे लाडके अभिनेते ठरले. पण याच makrand anaspure यांचा कधीही न ऐकलेला एक खास किस्सा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हा makrand anaspure यांच्या अभिनयाच्या कारकिर्दीतील सर्वाधिक भावनिक किस्सा आहे. ही घटना आहे साधारण दोन हजार सोळाच्या दरम्यानची. त्यावेळी makrand anaspure यांना मनोरंजन विश्वात बरंच नाव मिळालं होतं. मराठीतील सर्वाधिक आघाडीचा विनोदी कलाकार म्हणून मकरंद यांच्याकडे पाहिलं जात होतं. कारण त्याआधी दे धक्का, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, खबरदार, कायद्याचं बोला, जाऊ तिथे खाऊ आणि असे कित्येक सुपरहिट सिनेमे मकरंद यांनी दिले होते. मनसोक्त हसायला मिळणार म्हणून प्रेक्षक त्यांच्या चित्रपटाची वाट पाहत असायचे. मकरंदचा चित्रपट रिलीज झाला की तो हिट होणार हे ठरलेलं होतं. एकीकडे विनोदाचा बादशाह ही उपाधी मिळत होती, तर दुसरीकडे त्याच वेळी एक वेगळीच भूमिका त्यांच्या वाट्याला आली. अत्यंत गंभीर, संवेदनशील आणि प्रेक्षकांच्या मनाला चटका लावणारी अशी भूमिका. खरं तर makrand anaspure हा अत्यंत ताकदीचा नट, अत्यंत वेगळ्या भूमिका करू पाहणारा हरहुन्नरी कलाकार. पण दुर्दैवानं त्यांच्या विनोदी भूमिका गाजल्या आणि पुढे तसेच रोल मिळत गेले. पण याच गर्दीत त्यांना त्यांच्या अभिनयाचा कस लागेल, प्रेक्षकांना काहीतरी नवीन दाखवता येईल अशी एक महत्त्वाची भूमिका मिळाली. अर्थात त्या भूमिकेचंही त्यांनी सोनच केलं आणि अनेक मोठ्या पुरस्कारांवर आपल्या नावाची मोहर उमटवली. तो चित्रपट होता दोन हजार सोळा साली प्रदर्शित झालेला रंगा पतंगा, ज्यामध्ये makrand anaspure यांनी जुम्मन या विदर्भातील एका मुस्लिम शेतकऱ्याची भूमिका साकारली होती. विदर्भातील नैसर्गिक आपत्तींना तोंड देत इमानी इतबारी शेती करणाऱ्या, प्रतिकूल परिस्थितीत आपलं आयुष्य जगणाऱ्या आणि तरीही हार न मानणाऱ्या जुम्मनची ही गोष्ट. होतं असं की या जुम्मनची रंगा आणि पतंगा ही बैलजोडी चोरीला जाते आणि जुम्मन हादरतो. पोटच्या मुलाप्रमाणे त्याने आपल्या बैलांना जीव लावलेला असल्याने जुम्मन आणि त्याच्या परिवारावर मोठा आघात होतो. आपल्या बैलांवर जीवापाड प्रेम करणारा जुम्मन आणि त्याची बायको या बैलांचा शोध घेण्यासाठी जीवाचं रान करतात.
पण हा शोध घेत असताना या सगळ्यात त्याला भ्रष्ट व्यवस्था, गलिच्छ राजकारण, जातीवाद, धर्मभेद आणि भीषण समाज वास्तवाचा सामना करावा लागतो. या चित्रपटातून विदर्भातील हतबल आणि धर्माने मुस्लिम असणाऱ्या एका गरीब शेतकऱ्याची व्यथा आपल्या समोर येते. जुम्मन ही भूमिका मकरंद यांनी अक्षरशः जीव ओतून केली होती. चित्रपटातील त्यांचा अभिनय पाहून प्रेक्षक भावूक व्हायचे, रडायचे आणि वेळप्रसंगी व्यवस्थेविषयी त्यांना चीड देखील यायची. कदाचित अशा वेगळ्या धाटणीचे काम असल्याने हा चित्रपट मकरंद यांच्यासाठीही तितकाच विशेष होता. पण त्याहूनही तो जास्त विशेष ठरला, कारण हा चित्रपट पाहून त्यांना एक अनोखी दाद मिळाली, जी आजही त्यांच्यासाठी खास आहे. या चित्रपटाच्या प्रीमियरला makrand anaspure आपल्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन गेले होते. यावेळी मकरंद यांचे वडीलही त्यांच्या सोबत होते. चित्रपट संपला आणि सर्वजण मकरंद यांचे कौतुक करत होते. एकीकडे कौतुक आणि लोकांच्या भेटी सुरू असतानाच मकरंद यांचे वडील त्यांच्या जवळ आले आणि घट्ट मिठी मारून रडू लागले. ही दाद पाहून मकरंदही काही काळ निशब्द होते. वडिलांकडून मिळालेली ही पावती त्यांना सर्वात मोलाची होती, कारण एका मुलाखतीत ते म्हणाले होते की आजपर्यंत मी शंभरहून अधिक चित्रपट केले, एवढं लोकांना हसवलं, पण कधीच वडिलांकडून अशी दाद मिळाली नव्हती. हा चित्रपट पाहून त्यांना जे समाधान मिळालं ते मी आयुष्यभर विसरू शकत नाही. या चित्रपटात makrand anaspure यांच्यासह अभिनेत्री नंदिता पाटकर, संदीप पाठक, गौरी कोंगे, भारत गणेशपुरे, उमेश जगताप, तेजपाल वाघ आदींच्या भूमिका होत्या. तर प्रसाद नामजोशी यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले होते. या चित्रपटानं त्यावेळी अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांवर आपली मोहर उमटवली होती.